आज बनवली मी मस्त पनीरची भाजी, हॉटेलसारखी झालेली एकदम तयार आपली. आणि एक आपण याच्यासाठी मस्त खडे वा खडे मसाले घेतलेले आहे मी आणि त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते भाजीला. सुरुवातीला बघा पनीर आपलं तयार झालेलं आहे, घरी तयार केलेलं आहे पनीर. मी दीड लिटर दूध होतं त्याचं एकदम मस्त मौसूद पनीर तयार झालेलं आहे आपलं. आता कापून घेते पनीर मी, छोटे छोटे पीस करून घे तयार करून घेते पनीरचे. बघा एकदम मौसूद आपलं पनीर तयार झालेलं आहे. आणि बघा आता मी आपल्याला हा मसाला टाकायचा आहे भाजीमध्ये, तर याच्याने खूप टेस्ट छान येते. मी धणे घेतलेले, जिरे घेतलेले, दालचिनी घेतलेली आहे, लवंग, मिरे, छोटी विलायची, मोठी विलायची घेतलेली आणि तेजपत्ता पण टाकलेले आहे दोन छोटे. थोडे भाजून घ्यायचे आपल्याला. आणि गार झाल्यानंतर मग हा मसाला आपल्याला मिक्सरमधून काढायचा आहे, कोरडाच काढायचा आपल्याला. आणि इकडे आता त्याच पॅनमध्ये मी तेल टाकलेले आहे. मस्त पनीर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे छानपैकी, म्हणजे भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि बघा आता आपला मसाला पण गार झालेला आहे, मिक्सरमधून काढून घ्यायचं आपल्याला. अशी भाजी तयार होईल तर आपण बोटं चाखत मस्त भाजी खाऊ आणि एक पोळीऐवजी दोन पोळ्या जातील अशी भाजी राहील आपली ही पनीरची भाजी. खूप टेस्टी भाजी होते. आणि बघा आता त्याच्यासाठी मी दोन कांदे घेतलेले मसाल्यासाठी, दोन टोमॅटो घेतलेले. आणि आता मी पॅनमध्ये बघा कांदा टाकलेला आहे, काजू टाकलेले, याच्यामुळे ग्रेव्ही खूप छान होते काजूमुळे. आणि टोमॅटो पण काप टाकलेले पॅनमध्ये, आलं घेतले आहे थोडं, लसूण टाकलेलं आहे आणि पाणी टाकून आपल्याला ते थोडा वेळ होऊ द्यायचं आहे, म्हणजे मसाला एकदम छान तयार होईल आपला. आणि आता गार झाल्यानंतर मग आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. आणि बघा आपला मसाला तयार आहे. इकडे मी शिमला मिर्च घेतलेली आहे दोन छोट्या, त्या कापून घ्यायच्या आपल्याला.
त्या पण आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत थोड्याशा तेलामध्ये. आता मी भाजीसाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि जिरं टाकलेलं आहे बघा तेलामध्ये, छान तडतडलेलं आहे जिरं. आणि नंतर मग आता मसाला टाकायचा आपल्याला मिक्सरमधून काढलेला. तेलाचा वापर थोडा केला आहे, जास्त नाही टाकलेलं आहे मी तेल. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा आपल्याला. खूप छान ग्रेव्ही तयार होते. आणि आता त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आपल्याला, घरचा मसाला आहे, धणे पावडर, जिरे पावडर, हळद टाकलेली आहे. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मसाले. आणि आणि बघा आता हा मसाला टाकायचा आपल्याला, थोडा टाकायचा आहे दोन चमचे. खूप मस्त फ्लेवर पण येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा मला कशी झाली भाजी बनवून. आणि आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि थोडा वेळ होऊ द्यायचं आहे. थोडी कसुरी मेथी टाकायची आपल्याला, त्याच्याने पण आपल्याला टेस्ट खूप छान येते. आणि नंतर बघा आता पनीर आणि शिमला मिर्च टाकायची आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. थोडं ग्रेव्हीसाठी पाणी टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये. सगळं आपल्याला भाजी मिक्स करून घ्यायची आहे, छान परतून घ्यायची आहे. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला वरून. थोडा वेळ झाकण ठेवायचं आणि छान उकळी द्यायची भाजीला. तयार आहे आपली मस्त हॉटेलसारखी पनीरची भाजी. आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायची ती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता एका बाउलमध्ये बघा खूप छान भाजी आपली तयार झालेली आहे हॉटेलसारखी पनीरची भाजी खाण्यासाठी.